पावणारे असे आपले भोजाजी महाराज तुम्ही, आम्ही भाग्यवान आहोत. की सती सोना माता की. बंधू आणि भगिनींनो, आज आनंदाचा दिवस आहे. दरवर्षी भोजाजी महाराजांची ही पुण्यतिथी उत्सव वाढत आहे आणि आज या ठिकाणी भोजाजी महाराज स्वतः बसलेले आहेत. त्यांची तरी समाधी असेल, पण ती समाधी सर्वांकडे लक्ष ठेवत आहे. जिवंत समाधी आज या ठिकाणी आहे. म्हणून जो कोणी या ठिकाणी येतो आणि आपलं गाऱ्हाणं सांगतो भोजाजी महाराजांना आणि या ठिकाणी जो काही आपल्याला मागणं मागतो, ते मागणं भोजाजी महाराज पूर्ण करतात आणि म्हणून इथं लाखो लोक स्वयंपाक घेऊन येतात. हे गोष्ट खरी आहे की नाही? त्यामुळे भोजाजी महाराज या ठिकाणी साक्षात आहे. आणि साहेब, तुम्हाला एक सांगतो की एवढं पुरण, जे पुरणपोळी जी बनते या ठिकाणी, एवढी पुरणपोळी भारतात नाही, जगात कुठं बनू शकत नाही. जगात, मी जगात सांगतो साहेब, एवढी पुरणपोळी या ठिकाणी बनते. सोमवार, मंगळवार, बुधवार, रविवार या ठिकाणी कमीत कमी 25,000 लोक प्रत्येक, म्हणजे सोमवारी तितकेच राहतात, मंगळवारी 25,000 लोक असतात, ते वेगळे असतात, बुधवारी पुन्हा 25-40 हजार लोक वेगळे असतात, गुरुवारी पुन्हा 25,000, असे म्हणून महिन्याला 1.5 ते 2 लाख लोक, दर महिन्याला 1.5 ते 2 लाख लोक या ठिकाणी येतात. एवढं येणारे, मी विचार केला, विदर्भामध्ये एकाही स्थळी दर महिन्याला इतके लोक येत नाही. हा, यात्रेला वगैरे लाखो लोक येतात, पण जे दर या ठिकाणी स्वयंपाक होतात, आज जागा अपुरी पडत आहे. लोक इथली पूर्ण जागा संपून जाते, लोक शेतामध्ये बाहेर जाऊन तिकडे स्वयंपाक करतात आणि या ठिकाणी नैवेद्य घेऊन येतात. आणि म्हणून हे दिवसेंदिवस देवस्थान मोठं होत आहे. आणि म्हणून मी साहेबांना विनंती करणार आहे, दोन तीन या ठिकाणी मागणी करणार आहे. सर्वप्रथम एक तर सर्वात महत्वाचं काम केलं माननीय गडकरी साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब आणि बावनकुळे साहेब, या तिघांचं मी धन्यवाद देतो की गेल्या 10-15 वर्षापासून मागणी होती की आम्हाला यवतमाळ जिल्हा नदीच्या पलीकडे आहे, या यवतमाळ जिल्ह्याला आम्हाला जोडून द्या आणि यासाठी या नदीवर एक मोठा पूल बनवून द्या. आणि त्या मागणी आता या 2 महिन्यापूर्वी ती आपली मागणी मंजूर झाली. माननीय गडकरी साहेब आणि मुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेबांमुळे ती मंजूर झाली. 38 कोटी रुपये मंजूर झाले या रोहिणी घाटाच्या पुलासाठी. याचं काम आता लवकरच सुरू होणार आहे. आणि साहेब, त्याच्याबद्दल धन्यवाद साहेब. तो पूल झाल्यामुळे आता आम्हाला पूर्ण यवतमाळ जिल्हा आणि तिकडे पूर्ण आम्ही यवतमाळकडून तिकडे आता लोकांना जाण्यासाठी फार सोयीचं झालं. लोकांना असं फेरा मारून यावं लागत होतं, लाखो लोकांना. त्यामुळे हा पूल मंजूर झाला, खूप मोठी मागणी झाली. आजनसरा बॅरेज 1990 मध्ये मुख्यमंत्री त्यावेळेचे तत्कालीन स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी मंजूर केलं होतं, काहीच केलं नव्हतं, पण ते आता सुरुवात झाली साहेब, त्याच्याबद्दलही धन्यवाद. आणि तिसरा विषय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 1.5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी घोषणा केली आणि हे जे देवस्थान आहे, याला केंद्र सरकारच्या प्रसाद योजनेमध्ये याला मंजूर केलं आहे साहेब. प्रसाद योजनेमध्ये हे आलेलं आहे. आम्ही खूप पाठपुरावा केला, साहेबांनी ते मान्य केलं आणि आता प्रसाद योजनेचं अजूनपर्यंत मिटिंग लागलेली नाही. मी आजच्या प्रसंगाने दोन विषय साहेबांना विनंती करणार आहे या विभागाचा आमदार म्हणून, की या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र ब तीर्थक्षेत्रामध्ये यावं यासाठी आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. तो मान्य करण्यासाठी आपण एक आपल्या मुंबईला उच्चस्तरीय बैठक लावा आणि त्याच्यामध्ये प्रसाद योजना आणि ब तीर्थक्षेत्र हे दोन आम्हाला या ठिकाणी घोषित करून द्या. एवढे आम्ही तुम्हाला सर्व जनतेच्या लाखो लाखो लोकांच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करत आहे. आणि दोन कामं झाल्यानंतर या ठिकाणी परिस्थिती आहे, पुढच्या 10-20 वर्षामध्ये काय परिस्थिती राहील आणि बुधवारी आणि गुरुवारी जर पाय ठेवायला जागा मिळत नाही आणि म्हणून हे दिवसेंदिवस जे वाढते ती व्यवस्था या ठिकाणी करावं लागणार आहे. या ठिकाणी शेडचे काम झालं, या ठिकाणी समोरचं शेड होतं हे पण झालं, मागचं पण बांधकाम झालं, पण अजून खूप बांधकाम करण्याची गरज आहे. आणि याच्यासाठी माननीय बावनकुळे साहेब आपल्या पाठीशी आहे. त्यांनी नागपूरचं कोराडीचं मंदिर जाऊन बघा, बघण्यासारखं आहे. त्या मंदिरात गेल्याच्या नंतर माणूस पाहत राहतो, इतकं सुंदर मंदिर साहेबांनी त्या ठिकाणी बनवलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी तसंच आम्हाला देवस्थानचा विकास करायचा आम्ही करतो आहे. डॉक्टर परबत आणि सर्व विश्वस्त मंडळी चांगलं काम या ठिकाणी साहेब करत आहे आणि त्यांच्यामुळेच आता या ठिकाणी सर्व काम सुरू आहे. मी सर्वांचं एकदा धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. गडकरी साहेबांनी हा पूल दिल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. हा सिमेंट रस्ता सुद्धा दिला, वडनेरपासून तर इथपर्यंत हा आजनसऱ्यापर्यंत सिमेंट रस्त्याची आम्ही मागणी केली होती आणि गडकरी साहेबांनी ती पूर्ण केली आणि हा रस्ता सुद्धा आज पूर्ण बांधून पूर्ण झालेला आहे. हा कधी खराब होऊच नव्हतं. आता एक फक्त एक रस्ता आहे शिरसगाव ते पोहना, हा एक रस्ता आम्हाला करून द्या, म्हणजे इकडल्या भागात आम्ही जुळणार आहोत. त्याचंही पत्र मी साहेब तुम्हाला देणार आहोत. हे 3-4 कामं आमचे करून द्या एवढी विनंती करतो. आज बघा बावनकुळे साहेब एवढा व्यस्त कार्यक्रम असताना फक्त दर्शन करण्यासाठी आले, ते सुद्धा आजनसऱ्याचे भक्त आहे. आतापर्यंत 5 वेळा बावनकुळे साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहे आणि भोजाजी महाराजांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. भोजाजी महाराजांचा आशीर्वाद गडकरी साहेबांना आहे. जेव्हा गडकरी साहेबांचा अपघात झाला होता आणि या ठिकाणी स्वर्गीय भगवानजी आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी नवस केला होता की गडकरी साहेब त्यावेळेला ICU मध्ये होते की त्यांची तब्येत लवकर बरी हो आणि बाहेर येऊ द्या, दर्शनाला आलो म्हणून, आणि तो नवस पूर्ण झाला. मग गडकरी साहेब या ठिकाणी येऊन गेले, हा रस्ता सुद्धा येला. तर असे सर्वांना पावणारे असे आपले भोजाजी महाराज, तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की आपल्याजवळ भोजाजी महाराज आहे आणि महिन्यातून 15 दिवसातून 2 महिन्यातून आपण या ठिकाणी येऊन दर्शन घेऊ शकतो आणि भोजाजी महाराज सर्वांच्या पाठीशी आहे. सर्वांना मी उपस्थित सर्वांना मी धन्यवाद देतो. साहेब, आज इतके लोक या ठिकाणी बसलेले आहेत, याच्यापेक्षा दुप्पट लोक मागे जेवण करत आहेत आणि याच्यापेक्षा 4 पट लोक आता एक तासामध्ये या ठिकाणी दिंडीसाठी रिंगण वगैरेसाठी येणार आहे. म्हणजे आज या दोन, आज उद्या दुपारीचं दही, सकाळची दही अंडी आहे, 1.5 लाख लोक या ठिकाणी जेवण करतात साहेब आज आणि उद्यामध्ये. इतके लोक या ठिकाणी येतात, एवढं देवस्थान हे मोठं आहे. मी सर्वांना भाविक भक्तांना भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्व मनोकामना पूर्ण हो एवढी प्रार्थना करतो भोजाजी चरणी आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.